तर देवेंद्र फडणवीसांनी नारायण राणेंना कामाला लावलं. Rane आणि दरेकर यांची एक टोळी आहे असा निशाणाही मनोज जरांगेंनी साधला. तर जरांगे गोधडीत होते तेव्हा नारायण राणेंनी मराठ्यांना आरक्षण दिलं असं प्रत्युत्तर Nitesh राणेंनी दिलंय. तर जरांगेंच्या दाढीवरूनही Nitesh राणेंनी टीका केली आहे.
जरांगे पाटील कपडे घालू अथवा न घालू सारखे दिसतात, दाढी वाढवल्याने छत्रपती होत नाहीत असं राणेंनी टीका केली तुमच्यावर.
आणि जाऊ द्या. त्यांना काय आता कामात लावलेलं फडणवीस साहेब. हा, फडणवीस साहेबांची टोळी ते अभियान, ते दरेकरनं केलेलं अभियान आहे. दरेकरनं आता बरेच समन्वयक सुद्धा फोडलेत मराठीचे. पहिल्यांदा क्रांती मोर्चा फोडला होता, त्याच्यात एका क्रांती मोर्चाचे तीन क्रांती मोर्चे केले.
तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय का मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांच्या मुसलमानांची सेवा करताय, हे कधीतरी स्पष्टता येऊन दे. आणि त्यावर अगर आमचे Rane साहेब, आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधडीत होते ना Manoj Jarange Patil, तेव्हा Rane साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे. पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहे की मुसलमानांचा आहे, कारण का आता तुझ्या दाढीवर आम्हाला संशय यायला लागलेली आहे की ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची दाढी नाही, हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची दाढी तर नाही ना, हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता.
Zee चोवीस तास.